आळवे साहेब बोला. आळवे आवाज आवाज मोठा.
याज्ञवल्कांच्या दोन्ही भार्या किती विदुषी होत्या या या प्रश्नांवरनं कळतं त्यांच्या.
हा हा हा
असे अवघड प्रश्न त्यांनी त्यांना विचारले की ज्याची उत्तर सुद्धा देणं किती डा प्रत्यक्ष उत्तर देणं अशक्य आहे, असे प्रश्न त्यांनी विचारले.
होय होय, अशक्य आहे. अगदी अगदी हे हे वैशिष्ट्य आहे तिथे. म्हणून म्हणून ब्रह्मजिज्ञासा कोणाला व्हावी
हो ना. हो.
याचं उत्तर आहे.
हे शिष्य शिष्य असेच असते ताकदीचे.
हा,
<laughs>
म्हणजे या ठिकाणी अथातो ब्रह्मजिज्ञासा म्हणून ब्रह्मसूत्राची सुरुवात आहे.
हो.
तर अथातो ब्रह्मजिज्ञासा ही ब्रह्मजिज्ञासा कशी असावी याचं हे उदाहरण आहे.
हम्म.
म्हणजे गार्गीच्या निमित्ताने ब्रह्मजिज्ञासा कशी असावी, किती म्हणजे विशिष्ट पद्धतीने त्या प्रश्नाची रचना केलेली आहे.
हो ना. प्रश्नाची विचारणा सुद्धा, हा विचारले सुद्धा असे विशिष्ट पद्धतीने, आणि त्याचं उत्तर सुद्धा त्यांनी असं व्यतिरेक पद्धतीनेच दिलंय, प्रत्यक्ष उत्तर दिलं नाहीये त्यांनी.
हा हा की ते त्याचा हा हा व्यति आणि व्यतिरेक पण त्याला अशा अशा बिंदूपर्यंत आणलंय की त्यांनी ब्रह्मतत्वावर सांगायलाच पाहिजे.
हो.
आधी सुद्धा त्याने विचारायचा प्रयत्न केला आणि ब्रह्मतत्व काय, पण तो रागावला त्यावेळेस आणि तो म्हणाला की तू काय मला जास्त प्रश्न विचारतेस.
हो. हो. हो ना.
तर पण आता हा हा पण तिने पुन्हा एकदा फिरून त्याच्यावर विचार करून प्रश्न कसा विचारायचा हा त्यातला महत्वाचा रहस्याचा भाग आहे.
तर निरुत्तर केलं ना त्यांनी. हो. हो. हो.
आणि प्रश्न कसा विचारायचा म्हणजे आता तो ब्रह्मजिज्ञासा ही जी काय स्थिती आहे ही कशी असते याचं आपण विवेचन पाहिला.
खूपच सुंदर, खूपच छान आहे. श्री स्वामी.
श्री स्वामी हा Shri Swami हा
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे सगळ्यांना. खूप कृपा आहे महाराजांची, त्यामुळे नेहमी आनंदी राहा आणि महाराजांची अखंड कृपेचा अनुभव घ्या. हा छान, खूप छान.
तुमची पण कृपा अनुभवते. म्हणजे माझी जर्नी अशी आहे अशी आहे की मी फक्त तुमचं ऐका ऐकणं सुरू केलं आधी, पण आता असं वाटतंय की म्हणजे ऐकून ऐकून थोडंसं कॉन्सन्ट्रेशन वाढलं आहे, सगळे शब्द एक एक आपण ऐकतो आहे असं, म्हणजे चेंज इन रिसेप्शन, म्हणजे ऐकण्यात पण फरक आहे आता.
हो हो हा बरोबर बरोबर. हा
काका, अ, मागच्या आठवड्यात ती कधीतरी म- महाराज म्हणत होते संध्याकाळच्या प्रवचनात की विषमता में समता देखना है. तर हे म्हणजे म्हणजे त्यालाच दुसऱ्या पद्धतीने म्हणायचे की हे सगळं आहे जितकं आहे हे जरी वेगळं वेगळं दिसलं तरी पण आपल्याला जे तत्व आहे ते म्हणजे शब्दाने आपण सांगूच नाही शकत ना.
नाही, दिसायला विष विषमता आहे, असायला समता आहे. हा त्याचा म्हणजे खऱ्या अर्थाने काय माहिती का, जे दिसतं तसं नसतं आणि जे असतं ते दिसत नाही.
हो. हो. हम्म.
ही समस्या आहे. त्या समस्येवर ते सांगताना म्हणतात की तुमची धारणा जी आहे ना ती धारणा त्या ठिकाणावर त्याच्यावर ठेवा, केवळ डोळ्यावर विश्वास ठेवू नका.
हम्म.
तर तुमची धारणा जी आहे ना सर्वत्र एकच तो परमात्मा आहे अशी धारणा जर ठेवून नंतर जर तुम्ही पाहाल तर तुमच्या दिसण्यामध्येही फरक पडेल.
हम्म. हम्म.
कारण तुमची मुळातच
म्हणजे त्याचे सतत मननच करावं लागेल की ही धारणा म्हणजे कारण की तसंच आपल्याला पटणार नाही तर.
हा, हा. नाही, आपल्याला ते स- सतत चिंतन त्याचं पाहिजे. म्हणजे बुद्धी तत्वामध्ये सुद्धा की ब्रह्मतत्व हे एक एकमेव अद्वितीय आहे आणि त्याचंच सर्वत्र अस्तित्व आहे, अशा प्रकारची तुमच्या बुद्धीमध्ये सुद्धा ती धारणा पाहिजे.
हम्म.
आणि ती धारणा ठेवून ज्यावेळेस तुम्ही पाहता तेव्हा दृष्टिकोनात फरक पडतो.
हम्म.
आणि दृष्टिकोनात फरक पडल्यानंतर मग जे दृश्य दिसतं तर ते जे दृश्य आहे ते असामान्य दिसतं.
हो.
आणि हीच गुरुची कृपा असते. गुरु सांगतात आणि मग अनुभव करून देतात.
हो.
आणि मग त्या अनुभवामध्ये ज्यावेळेस अनुभव मिळतो,
<laughs> अनुभव होत नाही का?
अनुभव सिद्ध झाला की सिद्धांत जो आहे तो सिद्ध होतो. म्हणून आधी काय काय, काय तुम्हाला अनुभव येतो याच्यावर कॉमेंट्री आहे पूर्ण. अरे तुला जो अनुभव आलेला तो खोटा आहे बरं का, तुला जो अनुभव आलेला तो खोटा आहे.
हो. हो, तेच व्यतिरिक्त तेच म्हणतात की हे नाही, हे नाही.
मग शेवटी हा व्यतिरेक, हा मग शेवटी तो म्हणतो बा माझा अनुभव जो खोटा असेल तर खरा अनुभव तुम्ही सांगा ना मग.
हो, तेच आहे.
<laughs> अशा प्रकारे.
आणि दुसरा काका, दुसरा एक होता का काल की परवा महाराज म्हणाले की अंतरिक्ष से का- काहीतरी ते काही प्र- सतत हे हो प्रसारित होत असतात अंतरिक्षाहून काही ज्ञान किंवा काहीतरी म्हणाले की ते स्पंदन ते सतत होत असतात.
अच्छा. हो, आहे ना, ही गोष्ट खरी आहे. अंतरिक्षामध्ये अखंड प- अखंड जे आहे हे अ,
म्हणजे ते वे, वेद वेदाच्या म्हणजे शुक्रवारच्या याच्यात होतं की वेदाच्या याचं.
हा वेदाचे वेव्ह जे आहेत ना, वेदाचे स्पंदन जे आहेत हे सतत जनरेट होत असतात.
हा.
प्रश्न काय माहिती का की रिसिव्हिंग एंड जो असतो की नाही,
अच्छा. हो, आपला अँटेना तितका चांगला नाही आहे.
तर ते- हा आपला अँटेना जर प्रॉपर नसेल तर ते आपल्याला आपण रिसिव्ह करू शकत नाही.
हं. पण ते जे स्पंदन जे ओरिजिनेट होतात ते परमात्मा तत्वच म्हणजे तिथूनच सगळं होत आहे.
हा मग तो परमात्माच तो स्पंदनात त्या रूपामध्ये व्यक्त होत असतो.
अच्छा.
हा, तोच मुळातून सगळ्या स्पंदनाचा ओरिजिन तो आहे.
ठीक. हो.
हा.
ठीक.
हा, आशीर्वाद.
श्री स्वामी.
Shri Swami Samarth. बोला.
Shri Swami Samarth.
सद्गुरुचरणी साष्टांग.
श्री स्वामी समर्थ. हो, आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आहे. बोला, हा कसे आहात?
हा ईश्वर तत्व जरी प्रत्यक्ष दिसत नसला तरी पण आम्ही रुटीन मध्ये त्याचा अनुभव रोजच घेतो.
छान. हो.
कारण अं, आम्ही आमचं खाऊन पिऊन झोपलेलो असतो, दिवसभर आपल्या कामात व्यस्त असतो, पण ते आपोआप कसं काय पचलं जातं, सगळ्यांना व्हिटॅमिन कसे काय बरोबर मिळाले, ब्लड सर्क्युलेशन, हातपाय कसे काय चालायला लागले, उठून चालण्याची शक्ती, बघण्याची शक्ती, मेंदू कसा काय चालतोय, वीस हे सगळ्याच गोष्टींचा प्रत्यक्षच अनुभव येतोय.
हा. हो. हा. हा.
आणि तरी आम्ही म्हणतो की हा हे देव म्हणजे प्र- ईश्वर नाहीये म्हणून.
तो अनुभव हा.
<laughs>
कारण ते त्या अनुभवापर्यंत जातच नाही ना. अनुभव जरी येत असला तरी त्या अनुभवाला स्वीकारण्याची माणसाची क्षमता असली पाहिजे ना. आता ही जी जशी तुम्हाला त्याच्या त्या अनुभवातून तुम्ही त्याचं एक स्पष्टीकरण मीमांसा करता तुम्ही त्याची, किंवा ज्या अर्थी मी काही प्रयत्न करत नाही तरी पण हृदय चालू आहे, समजा हाच एक एक अनुभव घेतला तर हृदयस्पंदन हे मी करत नाही, पण हृदयस्पंदन होतं.
हो.
पण जे हृदय मी न करता जर होत असेल तर मग कोण करतो, हा जो प्रश्न आहे ना तोच मूलभूत ह्या ब्रह्मजिज्ञासा आहे.
हो.
ही ह्यालाच ब्रह्मजिज्ञासा म्हणतात, की ज्याचं कारण काही नाहीये, ज्याचं कुठल्याही प्रकारचं कारणाचं निराकरण होऊ शकत नाही, म्हणून त्याला महाकारण असं म्हटलेलं आहे, की ज्या महाकारणाला पुढे कारण नसतं. काय तर असं जे तत्व आहे त्या तत्वाचा अनुभव कसा घ्यायचा, तर मग अनुभव घेणं अवघड आहे बुवा. तुम्हाला मनाने अनुभव नाही घेता, बुद्धीने नाही घेताय, तुम्हाला तर्काने घेता येणार नाही, असं जे सगळं सांगितलंय, तर तुम्ही शांत बसले आणि त्याचं नामस्मरण किंवा त्याच्या स्पंदनाशी एकरूप झाले तर तुम्हाला ते कळायला लागेल. तुम्हाला म्हणजे जो मनुष्य जो मनुष्य परमेश्वराशी एकरूप झालेला असतो ना, तर तो नुसता फक्त जा जागृत अवस्थेच नाही, तर तो स्वप्नावस्थेमध्ये किंवा अगदी निद्रावस्थेमध्ये सुद्धा तो त्याचा अनुभव घेत असतो.
हो.
तर अनुभव घेण्याची जी प्रक्रिया आहे ती अखंड असते, आणि त्या अनुभवाचा अनुभव आपल्याला झाला तर आपण म्हणतो अरे आहे बरं का काहीतरी, असं आहे.
<laughs>
तर तो तुम्हाला होतोय, खूप महाराजांची कृपा आहे, आणि असंच तुम्हाला वरच्यावर त्याचा अनुभव मिळो. आशीर्वाद.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला.
समर्थ काका.
हा नमस्कार, बोला. प्रणव, प्रणव बोलताय का?
हा. हा.
हा
हो हो प्रणव आहे. हो हो.
हा बोल, काय म्हणतो, बोल बोल.
काका ते आता अ, स्वप्नामध्ये म्हणलं ना, परमेश्वराशी एकरूप झाल्यावर जागृत मध्ये अवस्था ती स्वप्नामध्ये सुद्धा तो अनुभव करू शकतो, पण परमात्म्याशी एकरूप झाल्यावर तर तो तिन्ही तिन्हीच्या पलीकडे असतो ना, असं म्हणायचं मला.
तिन्ही अवस्थेच्या, हो तिन्ही अवस्थेच्या पलीकडे असतो काय, आणि जो मनुष्य त्या तिन्ही अवस्थेच्या पलीकडे गेलेला आहे त्याला त्याचा अनुभव मिळतो.
हा. हो.
मग तो स्वप्न असो का जागृती असो का सुश तुमची जा तुमच्या झोप निद्रा असो, तर या त्या तिन्ही अवस्थेमध्ये त्या पलीकडे जर तुम्ही गेला तर तिन्हीलाही पाहू शकाल ना, आहे की नाही?
हम्म हम्म. हा.
ज्या जोपर्यंत तुम्ही तिन्हीच्या पलीकडे जात नाही, त्याला त्याला चतुर्थ अवस्था किंवा तुरी अवस्था म्हणतो आपण, तर त्या तुरी अवस्थेमध्ये तुम्ही एकदा गेले तर तुम्हाला कोणती तुमची मग त्याच्या खालच्या ज्या तिन्ही अवस्था आहेत त्या तिन्ही अवस्थेमध्ये तुम्ही त्याचा अनुभव घेऊ शकता.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
समजलं ना? म्हणजे तिन्ही अवस्थेचा जो साक्षी आहे तोच परमात्मा आहे.
हम्म हम्म हम्म. हो हो हो. हम्म हम्म.
आणि त्या परमात्म्याशी एकरूप झाले, त्या परमात्म्याशी एकरूप झाले की तुम्ही तिन्ही अवस्थेचे साक्षी होता, असा त्याचा अर्थ आहे.
हा हा. ठीक आहे. हा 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 हा.
कळालं ना? आमची कृपा अखंड राहो.
हा. हो हो हो.
हा.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. बोला, कसे आहात? छान.
बस सगळं सगळं छान आहे, सगळं स्वामी कृपा आहे.
हा, बरी आहे, बरी आहे माझी, एकदम छान आहे तब्येत.
तुमची तब्येत बरी आहे?
महाराजांची कृपा आहे. तुमच्याशी सगळ्यांशी मला संवाद करायचे असतात, त्यामुळे ते बरोबर चांगली तब्येत ठेवतात, कारण त्यांनाही तेच त्यांनाही तेच हवं आहे ना.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे मा-, जे महाराजांना हवं आहे ते आपण केलं की महाराज आपली तब्येत छान ठेवतात. हे सिक्रेट आहे त्यातलं, समजलं?
अगदी बरोबर आहे.
हे जे काय आहे ना, हो, आता म्हणतो ना, मेंदूला, अं, पुरवठा रक्ताचा होतोय का नाही होत, का ब्लॉक झालेला आहे, काही, अं, नर्व्समध्ये, अं, प्रॉब्लेम आहे का, डॉक्टर म्हणत असतंच. पण त्या डॉक्टर, सर्व डॉक्टरांना मला एक सांगायचं की त्या नर्वमध्ये जाणार, नर्वमधून जे काही म्हणजे शक्ती देणारं किंवा तिथे ब्लड सर्क्युलेशननी नर्व ॲक्टिव्ह राहणारं जे तत्व आहे ना, त्या तत्वाकडे लक्ष द्या. ते तत्व जे आहे तेच, त्यालाच आपण चैतन्य म्हणतो, त्यालाच आपण परमेश्वर म्हणतो. म्हणजे जेव्हा तुम्ही परमेश्वराशी एकरूप व्हाल त्यावेळेस जे चैतन्य आहे ना, ते चैतन्य तुमच्या प्रत्येक नसानसामध्ये पळायला लागेल. आणि जेव्हा ते पळत असेल तेव्हा तुमच्या नसा काम करतील, तुमच्या मेंदूचा सुद्धा रक्तपुरवठा चांगला होईल. हां, फक्त तुम्ही प्रार्थना करायची आणि शांत बसायचं आणि परमेश्वराची लीला पाहायची. आणि त्या लीलेचा अनुभव डॉक्टरसुद्धा घेतात बऱ्याच वेळेला, की ते जेव्हा महाराजांचं नामस्मरण करून जेव्हा एखादा ऑपरेशन वगैरे करणार असतील तर पुष्कळदा नकळतपणे सहजतेने ते काम.
नाही, ते तर मी तुम्हाला सांगते काका, तुम्ही जे मला म्हणाला होता की जितका तगडा म्हणजे जितका दृढ विश्वास तितका तगडा अनुभव, हा मी दररोज अनुभव करते.
हो.
हे मी दररोज अनुभव करते की
हा, कारण तो जे दररोजचे ऑपरेशन असतात त्या सगळं सर्व ऑपरेशन मध्ये आणि ह्याच्यामध्ये
म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये त्या स्वामींवरचा विश्वास जेव्हा राहतो तेव्हाच आपल्याला त्याची कृपाचा अनुभव होतो, हे आता म्हणजे कळायला लागलंय.
हा. हा, तेच ते अनुभवात येणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. मग काय परमेश्वर तत्व काय हे वेगळं सांगायची गरज नाही, कारण तो आपल्या अनुभवात सिद्ध झालेला आहे. आणि अनुभवात सिद्ध होण्याकरता माणसाला तिथे श्रद्धेने त्याच्याशी एकरूप होणं आवश्यक आहे. बरोबर आहे की? त्यामुळे हा सिद्धांत आता तुमचं आकलन ह्या सिद्धांताच्या बाबतीत चांगलं झालेलं आहे, छान झालं आहे.
अगदी बरोबर आहे काका.
हा? आणि अशीच तुमची प्रगती वरचेवर चांगली हो, आशीर्वाद आहे माझा.
Shri Swami Samarth स्वामी, Shri Swami Samarth.
हा, बोला माधुरी, माधुरी बोला.
हा, Shri Swami Samarth काका, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth काका.
हा, श्री स्वामी बोला ना, बोला बोला.
अं, मी बोलू का? हा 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 अं, मी आज उशिरा जॉईन झाले, थोडं एक मीटिंग सुरू होती, पण तरी पण टाइम बघितला आणि जॉईन. आणि तुम्ही तेच सांगत होतात की अ, वेदांचं स्पंदन सतत सुरू आहेत वायुमंडलात, आणि जे अँटीने ओपन आहे, ज्यांचे हार्ट, माइंड, बुद्धी ते ग्रहण करण्यासाठी ओपन आहेत, त्यांच्याकडे ते डाउनलोड ऑटोमॅटिकली होतं.
बरं. हो.
आणि त्या अवस्थेतून आहे की नाही, ज्या अवस्थेतून तो जीव जाते, त्याची बुद्धी जाते आणि त्याच्या चित्ताची शुद्धी होते, तसा तसा त्याला अनुभव येतो.
हो, ते हो.
आणि हे आम्ही अनुभवतो खरंच, तुम्ही म्हणालात तसं.
खरं आहे.
वा वा, छान छान, अगदी उत्तम.
आणखी <laughs> म्हणजे आम्ही मग कंपॅरिझन करताना बाहेर व्यवहारी जगाशी करतोच, पण त्याच्याबरोबर आपल्या अंतर्मनाशी आणि आधीचं दहा पंधरा वर्षापूर्वीचं आम्ही आणि आताचे आम्ही, तर तेव्हाही आध्यात्मिकता नव्हती असं नाही, पण क्लॅरिटी आता जास्त आली.
हो हो, बरोबर आहे, बरोबर.
सात्विकता सात्विकता असणं आधी महत्वाचं. सात्विकता आल्यानंतर ब्रह्माचं ज्ञान व्हायला सोपं पडतं आणि त्या ब्रह्मज्ञानात ची अनुभूती रोजच्या रोज घेणं, आता जसं ह्या ताई म्हणाल्या, तर ती जेवढी अढळ श्रद्धा तेवढा अढळ अनुभव येत राहतो. आणि ते आम्ही म्हणजे तुम्ही जेव्हा बोलत असतात अगदी दहा मिनिटं जरी आम्ही ऐकलं तुमचं तरी आमच्याकडे ते डाउनलोड होतं आणि आम्हाला ती त्या ऊर्जेचा स्रोत आहे ना, आम्ही काय करणार तर आम्हाला त्यामुळे आम्हाला ती उत्कंठा आणि हे असतं, अकरा वाजले की चला आता काकांचं दर्शन होणार आहे.
निश्चित. हा. <laughs>
आणि तुमच्यातनं आम्हाला काही वेळा बोलता नाही आलं, गडबडीत जरी नाही, पण तरी पंधरा मिनिटं आम्ही जॉईन झालो ना तरी आम्हाला ती ऊर्जा मिळते अखंड. आणि ती परमेश्वराचीच योजना असते की तुम्हाला आमच्या जीवनात त्यांनी आणलेलं असतं.
नाही, निश्चित.
आणि तो ब्रह्माचा अनुभव काय असतो हा अनुभवल्यावर सांगून नाही कळत, तो अनुभवावा लागतो आणि त्याचा अनुभूती आम्ही घेत असतो.
नाही, खरं नाही, तो अनु अनुभव घेतल्यानंतर माणूस शांतच बसतो, म्हणून नाही सांगू शकत असं आहे.
हो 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 हो, खूप छान.
अनुभवामध्ये हा, तरी असं खूपच स्वामी कृपा.
Shri Swami Samarth. Swami Samarth.
बोला. हा, संजय बोला.
हम्म Swami Samarth काका, Swami Samarth.
Swami Samarth, खूप आशीर्वाद आहे. कसे आहात तुम्ही?
मजेत आहे काका, मजेत आहे, मजेत आहे.
छान.
हम्म, हम्म.
महाराजांची अखंड कृपा आहे. बस त्याचा हा अनुभव घ्यावा, आनंद घ्यावा. आहे की नाही? त्या त्या हा, विचारा ना, विचारा.
काका एक विचारू? हा अम, हा जो कुंभक आहे म्हणजे श्वास सोडल्यानंतर घ्यायसाठी मधला जो इंटरवल आहे त्या त्याला असं खूप महत्व का बरं असेल?
हा. हा.
<clears throat>
त्याचं कारण असं आहे की तिथे आपण प्रकृतीच्या सगळ्या क्रियेपासून अलिप्त होतो. प्रकृती संबंध विच्छेद असे शब्द वापरला आहे काय, तर प्रकृती संबंध म्हणजे नेमकं काय आणि विच्छेद म्हणजे काय?
हम्म.
तर विच्छेदाची अवस्था ही कुंभकाची आहे आणि संबंध जे आहे त्या ठिकाणी क्रिया आहे. तेव्हा आगम आणि निगम हे दोन्ही जे आहेत म्हणजे येणं आणि जाणं, हे दोन्ही जर पाहिलं किंवा कृती आणि ज्ञान हे दोन्ही पाहिलं तर या दोन्हीच्या पलीकडे एक एक अशी स्थिती आहे की ज्या ठिकाणी कृती शून्य होते आणि ज्ञानसुद्धा त्या ठिकाणी आपल्या मूळ स्वरूपात जातं. कारण ज्ञानाचं मूळ स्वरूप हा परमात्मा आहे.
त्यामुळे तो ज्ञानसुद्धा हे विज्ञानात रूपांतरित होतं. म्हणजे विज्ञान म्हणजे शब्द इथे असा आहे की तो सर्वत्र जो वासुदेव आहे, सर्वत्र परमात्मा आहे, त्या सर्वत्र परमात्म्याशी एकरूप होतो आणि ती स्थिती ही कुंभकाची आहे. कारण क्रिया क्रियेमधून अक्रिय तत्वाला जाणे, तो क्रिया करत असला तरी तो शांत आहे, ज्याला आपण डायनामिक इक्विलिब्रियम असं म्हणू, किंवा डायनामिझमही आहे आणि इक्विलिब्रियमही आहे. अशी जी स्थिती आहे ती कुंभकाची स्थिती. म्हणजे त्याचा श्वास येणं जाणं हे चालू राहील, पण तो त्याच्याही पलीकडे जाऊन शांत बसलेला असेल, त्याचाही तो दृष्टा असेल. आपला स्वप्न स्वप्न सुषुप्ती आणि जागृत अवस्था ही आपली चालू असेल, पण त्या तिन्ही अवस्थेच्या पलीकडे तो गेलेला असेल, तेव्हा तिन्ही अवस्थेला तो पाहणारा असेल आणि तो पाहणारा जो आहे ती पाहणाऱ्याची स्थिती जी आहे त्यालाच कुंभक स्थिती असं म्हणतात. म्हणून ती श्रेष्ठ स्थिती आहे. आलं का लक्षात?
हं, हं, हं. आलं, आलं काका.
त्यामुळे
म्हणजे तुम्ही जे सांगितलं ना, की प्रकृतीशी संबंध तुटतो.
हा
<chuckles> म्हणजे परमात्म्याशी एकरूप. <chuckles> हो, हो. हो, बस, बस, बस. काका, काका आशीर्वाद द्या काका, आशीर्वाद द्या.
आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद. स्वामी कृपा.
हो, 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 हो. सरांचे भाऊ अ, मोठ वारले होते. मग तुम्हाला माहीत झालं असेल ना?
हो ते कळालं, हो कळालं मला, कळालं कळालं.
हं, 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 हं. हं, हं, हं.
माझं कंडोलन्स वगैरे विचार पाठवले त्यांना आणि आता बहुतेक ह्या शनिवारी उपलब्ध होतील असं वाटतं मला, शक्यता आहे.
हो, हो, हो. हो, या शनिवारी होतील कदाचित. हो, हो. कारण आता ते सगळ्या विधी संपत आल्या आहेत. हं, हं, हं.
हो बरोबर.
हो, हो काका.
कुठे होते ते? अमरावतीला होते का?
हां, बरं नाही, नाही पुण्यातच होते ते. पुण्यालाच होते.
हो का?
अ, पिंपळे सौदागरला राहायचे ते. हं, हं, हं.
अच्छा अच्छा. त्यांच्या त्यांच्यापेक्षा मोठे होते का?
हो, हो. हं. सरांपेक्षा मोठे होते. हं.
बरं, सरांपेक्षा.
हं. त्र्याऐंशी वर्ष होतं वय. हं, हं.
अच्छा, त्र्याऐंशी.
हं, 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 हं.
अच्छा, ठीक आहे, ठीक. चला, खूप आशीर्वाद.
चला आशीर्वाद द्या काका, आशीर्वाद द्या. हो.
हा, खूप आशीर्वाद. स्वामी हा बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth बोला. सामंत बोला.
हां, छान वाटलं आज. अ, ऐकता आलं व्यवस्थित.
हा, ऐकलं का वा? हो ऐकता का? छान, उत्तम.
पहिल्यापासून. हो. खूप छान.
ऐकत जायचं आणि आनंद घ्यायचा शेवटी.
हो, पुन्हा एकदा अन्वय व्यतिरेक ऐकता आलं. <chuckles>
<laughs> येणारच ना, कारण अन्वय व्यतिरेकाशिवाय वेदाची परिपूर्ती होत नाही. काय
हो. आणि छान उजळणी होते.
म्हणजे <laughs> बरोबर.
पुन्हा, पुन्हा. <clears throat>
पण म्हणजे प्रकृतीला प्रकृतीमध्ये काम करू द्यायचं. आपली त्यात ढवळाढवळ झाली की आपला व्यतिरेकाची गरज पडली.
हं.
काय असतं, प्रकृती आपल्या ठिकाणी काम करतेच.
बरोबर.
म्हणजे तुम्ही ठरवा का ठरवू नका, तुमचं हृदयस्पंदन होतं की नाही, पण आता ते हृदयस्पंदन कसं होतं म्हणून आपण जर मध्ये गेलो तर तिथे गडबड होऊ शकते,
हं. खरं आहे, खरं आहे.
आहे की नाही? तसं शरीरात सुद्धा ज्या काही प्रक्रिया आहेत त्या ऑटो सिस्टीममध्ये आहेत.
हो, हो.
तर तुम्ही करता असं तुम्हाला वाटणं हाच तुमचा फार मोठा गैरसमज आहे.
हं. गैरसमज.
हां, डॉक्टरांना सुद्धा असं वाटू नये की मी याला बरं केलं नाही तर हा मेला असता, असं डॉक्टरांना वाटलं तर ते डॉक्टरांचं वाटणं हे निखालस खोटं आहे अगदी.
हं. हं.
काय सिस्टीम जी आहे ती आपलं काम करत असते, डॉक्टर फक्त त्या सिस्टीमला प्रमोट करतो.
बरोबर. हं.
पण जो मनुष्य वाचतो किंवा मरतो ते दोन्ही ज्या गोष्टी आहेत ते त्याच्या इच्छेनेच होत असतात.
हो.
हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे.
हं.
आणि म्हणून आपण अंततः रामाला शरण जाणं हाच त्याचा उ- उत्तर आहे त्याचं. काय, किंवा स्वामींना शरण जाणं हेच त्याचं त्यांचं अंतिम उत्तर हे आहे.
खरं आहे. हो.
तुम्ही त्यांचं विस्मरण करून औषध घेतलं तर काही उपयोग होणार नाही.
बरोबर.
हे आपल्याला व्यवहारात कळालं पाहिजे.
खरं आहे, खरं आहे.
हा. <laughs> छान, उत्तम. बाकी सगळं ठीक आहे एकदम?
बाकी हो, छान चाललंय.
कृपा आहे महाराज, आशीर्वाद.
नमस्कार करतो. श्री स्वामी.
Swami Samarth. हा हा बोला. चला आता वेळ संपत आलेली आहे, पुढच्या रविवारी आपण भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.